भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या भारतामध्ये ज्यांनी अवतार घेऊन सामान्य माणसाला एक आध्यात्मिक दिशा दाखवली, एक अतिशय पुरोगामी अशा प्रकारच्या विचाराने समाजामध्ये समता स्थापन करणारा विचार हा महानुभाव विचाराच्या रूपानं ज्यांनी आपल्याला दिला ते भगवान चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळावा अशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मंचावर उपस्थित असलेले आपले मंत्री गिरीश महाजनजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी दादाभाऊ भुसेजी, या ठिकाणी अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून त्यांचा पदारोहण समारोह आज आपण संपन्न केला, ते परमपूजनीय महंत श्री मोहनदादा कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांनी परिषदेचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष मार्गदर्शन केलं आणि पुढे मार्गदर्शन करतील ते परमपूजनीय महंत श्री विध्वंस बाबाजी, परमपूजनीय महंत नागराज बाबाजी, परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबाजी, महंत चिरडे बाबाजी, महंत श्री लासूरकर बाबाजी, महंत सुकणेकर बाबाजी, महंत श्री खामणीकर बाबाजी, महंत श्री दर्यापूरकर बाबाजी, महंत श्री साळकर बाबाजी, महंत श्री लोणारकर बाबाजी, मंचावर उपस्थित सर्व परमपूजनीय महंतगण, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित बाळासाहेब सानप, सीमाताई हिरे, देवयानीताई फरांदे, प्रवीणजी तायडे, दिलीपजी बनकर, दत्ताजी गायकवाड, मित्र अविनाशजी ठाकरे, प्रकाश शेठ ननावरे, या ठिकाणी सर्व महंत पंथीय बंधू, अतिथी, सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की 38व्या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनात मी सहभागी होऊ शकलो. खरं म्हणजे एक महिन्यापूर्वीच हे अधिवेशन व्हायचं होतं आणि त्याच्याकरता बाबांनी माझा वेळही घेतला होता, पण काही कारणाने मला येणं शक्य नव्हतं. मी बाबांना सांगितलं, आपलं अधिवेशन आहे ते संपन्न करून घ्या, त्या कुठल्या तरी कार्यक्रमात येईल. पण करंजेकर बाबांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, त्यांनी आणि आमच्या प्रकाश शेटनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं, मला धमकीच दिली, ते आले नाही तर आम्ही अधिवेशनच करणार नाही, आधी तारीख द्या मग अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठरवतो. आणि आजची माझी तारीख त्यांनी त्या ठिकाणी ठरवली. मला अतिशय आनंद आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आशीर्वाद घेण्याकरता आणि एवढ्या सगळ्या पूज्य संत महंतांचा आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी मला येता आलं आणि आपल्या सर्वांमध्ये उपस्थित. अशी कारंजेकर बाबा ते म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे आमदार निवडून आले. त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथ मुख्यमंत्री देखील आला, हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी या महानुभाव पंथ समाजामध्ये श्रीकृष्ण सांगितलं, यदा हि धर्म भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ते ज्या ज्या वेळी वर ग्लानी येईल, ज्या ज्या वेळी समाजावर येईल, ज्या ज्यावेळी समाजामध्ये भेद निर्माण होईल, ज्या ज्यावेळी समाज हा धर्माच्या मार्गावरनं भ्रष्ट होईल, त्या त्यावेळी वेगवेगळ्या येईल आणि त्या ठिकाणी समाजाला पुन्हा सन्मार्गावर आणण्याचा. आणि आपण पाहू शकतो त्यावेळी भगवान स्वामी हे तो काळही कुठेतरी समाज हा पथभ्रष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सातत्याच्या आक्रमणांमुळे, समाजातल्या भेदाभेदांमुळे, समाजातल्या विषमतेमुळे समाजामध्ये एक प्रकार वेगळी व्यवस्था निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्या परिस्थितीमध्ये संपूर्ण समाजाला एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम जर केलं असेल ते सर्वज्ञ श्री स्वामींनी केलं. आणि तो समाज जातीमध्ये, पंथामध्ये, भाषेमध्ये नीच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दऱ्यांमध्ये भागलेला होता. त्या संपूर्ण समाजाला त्या एकत्रित केलं. कोणी कोणाची जात विचारली नाही, कोणी कोणाची भाषा विचारली नाही, कोणी कोणाचा पंथ विचारला नाही, तर सगळ्यांना एक सन्मार्ग देण्याचं काम या ठिकाणी सर्वज्ञ चक्रधर स्वामी. आपण बघा, गुजरातमधनं ते विदर्भाच्या महाराष्ट्रात आले, पण या ठिकाणी मराठीची त्यांनी केली. आज आपली मराठी भाषा अभिजात झाली. या अभिजात भाषेच्या पूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ अत्यंत महत्वाचे ठरले की ज्यांनी आपल्या भाषेच्या अभिजात असल्याचा पुरावा दिला. एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, दुसरा ग्रंथ लीळा चरित्र आहे. ही जी एक प्रचंड मोठी साहित्य निर्मिती ही जर त्या ठिकाणी एक विचारपीठ तयार करून सर्वज्ञ श्री झाली नसती तर आज कदाचित अशा प्रकारची आपली भाषा, त्यातले विचार, त्यातली प्रगल्भता आणि त्यात तयार झालेल्या जाणीवा आपल्याला कधीच पाहायला मिळाल्या नसत्या. म्हणून केवळ महानुभाव विचार आज काही आपल्यावरचा उपकार नाही. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून रुजवण्याचं काम हे देखील याच महानुभाव पंथाच्या साहित्यातनं तयार झालेलं आहे, हे आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरं तर आपण एकूणच तो सगळा काळ बघितला तर गोविंद प्रभू, भटोबास, केशोबास, लिंबकृष्ण मुनी या सगळ्यांनी या मराठी साहित्याला इतकं समृद्ध या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे लीळा चरित्र, गोविंद प्रभू चरित्र, रिद्धपूर चरित्र, केशरी भास यांचा दृष्टांत पाठ, सिद्धांत सूत्रपाठ, त्यानंतर बाईदेवबास यांचं पूजा वासर, नरेंद्र स्वामी यांचं रुक्मिणी स्वयंवर, भास्कर भट यांचे शिशुपाल वध, गीता, दामोदर पंडित यांचे वत्साहरण, रवळोबास यांचे सह्याद्री महात्म्य, नारो यांचे रिद्धपूर वर्णन, विश्वनाथ पंडित यांचं ज्ञानप्रबोध, यासह स्थानपोथी, वृद्धाचार, मार्गरूढी, चरित्र आबाब, त्याचबरोबर महादेव बेचे यांचं त्या ठिकाणी साहित्य, अशा अनेक गोष्टी की ज्यातनं समकालीन विचार प्रवाह, समकालीन महाराष्ट्र, त्याची एक आध्यात्मिक बैठक, त्या ठिकाणी होणारे संस्कार, या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला एक भास, त्याचा एक पुरावा आणि त्यातनं किती आपण एक समृद्ध विचार घेऊन चालत होतो याची प्रचिती या सगळ्या साहित्यातनं आपल्याला मिळते. स्थानपोथी यातनं तर महाराष्ट्राचा सगळा इतिहास, भूगोल आणि संस्कृती, ग्रामरचना, खाद्य, व्यवहार, प्रशासन, व्यापार, व्यवसाय अशा सगळ्या गोष्टी या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून हे केवळ ग्रंथ नाही आहे, हा आपला इतिहास देखील आहे, आपल्या सांस्कृतिक वाटचालीचा ठेवा देखील या ठिकाणी महानुभावांच्या विचारातनं तयार झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजही मी बघतो तीच परंपरा त्या महानुभाव पंथाने सातत्याने कायम ठेवली आहे. मी आता इतक्या कार्यक्रमांमध्ये जातो, एकही कार्यक्रम नाही त्या कार्यक्रमांमध्ये 3-4 तरी ग्रंथांचं प्रकाशन होतं. प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला ग्रंथांचं प्रकाशन होताना या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि खऱ्या अर्थानं जी विचारांची संपदा आहे, जी विचारांची परंपरा आहे, ती परंपरा आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ग्रंथांच्या माध्यमातून सातत्याने होत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज ज्यावेळी एक वर्षानंतर पुन्हा एकदा आमच्या त्या महानुभाव पंथाच्या सर्व महंतांनी हा प्रयत्न सुरू केला. म्हणजे प्रयत्न तर अनेक वर्ष होते की एक समृद्ध परंपरा, हे आपण जर बघितलं तर आज आपले पुढे म्हणजे अगदी सिद्धपूरपासनं जाईचा देव, कोईचा देव किंवा एवढे आपले महत्वाचे स्थान असतील, त्या सगळ्या स्थानामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्या अडचणी काय, त्या अडचणी या करता आक्रमणामध्ये नाही, त्या सगळ्या आक्रमणांना.